अमोल कोल्हे यांनी शिवाजी राठोराव पाटील यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतला काय आशीर्वाद दिला आता हे ठीक आहे ही प्रथा आहे हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठाच्या पायाला स्पर्श करायचा आणि आशीर्वादने शुभेच्छा दिल्या तिथे प्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही शिवजयंतीच्या कार्यक्रमाला निवडून येण्याचा प्रयत्न करत असतो आज याचं वेगळं महत्त्व आहे मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे की ह्यापुढे आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळातसुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं स्मरण त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि हे मी आपलं प्रामाणिकपणे सांगतोय मी नौटंकी करत नाही मला मी शेतातला माणूस आहे ह्या मातीतला माणूस आहे शेतकरी आहे म्हणून मला ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात मस्त होत काय प्रामुख्याने काय मार मागणी हीच केली की माझा शेतकरी बांधव शेतकरी समाज गोरगरीब शेतकरी असेल सर्वसामान्य असेल त्यांना जे कष्टाचे दिवस पाहावे लागतात ते पाहावे लागू नये त्यांचा त्यांना न्याय मिळावा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावं हे माझं उद्दिष्ट आहे आज नतमस्तक होऊन मी माझ्या प्रचाराची सुरुवात करत आहे समोरासमोरा करण्यापेक्षा मी आपल्याला सांगू इच्छितो दीड वर्ष मी जनतेच्या सहवासात राहून जनतेचे प्रश्न समजून घेतलेले आहे मी कुठल्याही प्रकारची नौटंकी न करता त्यांच्याबरोबर त्यांच्या दुःखात सहभागी झालेलो आहे आणि ते प्रश्न जनतेच्या मला अतिशय जवळून माहिती आहे आणि म्हणून हे प्रश्न सोडवत असताना अनेक दुसरेसुद्धा प्रश्न आहेत आणि हे प्रश्न मी माझ्यापर्यंत सोडवत आलेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला जास्त न्याय दिला असं मला वाटतं शिवजयंतीचा आज चांगला दिवस आहे या दिवसाला तुम्ही दोघंही एकत्र दिसतायत आज करा ठीक आहे ना म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे शिवरायांची आस्था आहे त्यांनी गडावर यावं